सोलापूरचे सुपुत्र, सेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, लेखक प्रकाश राठोड व शैला राठोड यांनी लिहिलेल्या गोरबोली अन अक्षर ओळख या पुस्तकाचे प्रकाशन पोहरादेवी येथे संपन्न झाला आहे. गोरबोली भाषेला लवकरच मान्यता देण्यासाठी केंद्राकडे शिफारस करणार असल्याची माहिती मंत्री गिरीश महाजन यांनी यावेळी दिली आहे. तसेच गोरबोली अन अक्षर ओळख हे पुस्तक शाळेतील मुलांना उपयोगी पडेल, असे वक्तव्य मंत्री संजय राठोड यांनी दिले आहे. गोरबोली बंजारी भाषेचा दर्जा मिळाल्यास सदर पुस्तक अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करणार असल्याची माहितीही राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी दिली आहे. श्री क्षेत्र पोहरादेवी येथे प्रभू श्रीरामनवमी व श्री संत सेवालाल महाराज जन्मोत्सव पोहरादेवी सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात गोरबोली बंजारा भाषा संविधानाच्या आठवी अनुसूचीत समाविष्ट करण्यासाठी श्री प्रकाश राठोड, माजी सहाय्यक आयुक्त, आणि त्यांच्या पत्नी शैला राठोड, रेशनिंग निरीक्षक यांनी गोरबोली व अक्षर ओळख लिखित पुस्तकाचे प्रकाशन धर्मपीठ पोहरागड यात्रानिमित्त रविवार दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी अनेक मंत्र्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. श्री क्षेत्र पोहरादेवी येथे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अमृता फडणवीस यांच्या हस्ते शासकीय पूजा होणार होती. मात्र अचानक हेलिकॉप्टर बिघाडामुळे त्यांचा दौरा रद्द झाला आहे. त्यामुळे त्यांनी दृकश्राव्य माध्यमाद्वारे समाज माध्यमांशी संवाद साधत सर्वांना शुभेच्छा दिल्या. गोरबोली अन अक्षर ओळख पुस्तक प्रकाशनवेळी मंत्रिमंडळातील मंत्री गिरीश महाजन, मंत्री अशोकराव उईके, राज्यमंत्री इंद्रनील नाईक, राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर, आमदार तुषार राठोड, निलय नाईक, राजेश राठोड, श्रीमती सईताई डहाके, माजी मंत्री संजय कुंटे, धर्मगुरू महंत बाबूसिंग महाराज, महंत श्री जितेंद्र महाराज, महंत सुनील महाराज, अध्यक्ष राष्ट्रीय बंजारा परिषद किसनभाऊ राठोड, मुख्यमंत्री सहायता कक्ष प्रमुख रामेश्वर नाईक, तांडा सुधार राज्य समिती सदस्य पंडित राठोड यांच्यासह महंत आणि बंजारा समाजाचे प्रतिष्ठित मान्यवर नेते यावेळी उपस्थित होते.